आता आपण पार्ट वनमध्ये कटिंग बघितलेलं आहे ब्लाऊजचं. आता पार्ट टूमध्ये मी बॅक नेक कसा बनवायचा ते दाखवते. मी पहिले कॅनव्हासवरती नेक काढून घेतला आणि कट केला. आता तो मी प्रेस करून घेते आहे. तसंच मी आता कॅनव्हासला साईडने टीप मारून घेतलेली आहे. आता पहिले सरळ बाजूवरती अस्तर ठेवून खालच्या बाजूने अर्धा इंचावरती टीप मारून घेणार फिनिशिंगमध्ये. आता ह्यावरती मी अस्तरवरती प्रेस टीप टाकते. आता मी पूर्ण बाजूने अस्तर जॉईन करून घेणार व्यवस्थित. आता जे उरलेलं एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते मी कट करून घेणार. तर तुम्ही बघू शकता आपलं रेडी आहे. आता मी सेंटरला नॉच दिला. आता आपण अस्तरच्या बाजूने जो आपण पैठणीच्या काठांचा जो नेक तयार केलेला आहे तो ठेवून घेतला आणि सेंटरला टीप मारून घेतली मी, जेणेकरून आपला जो गळा आहे तो हलणार नाही. आता मी गोल राऊंडमध्ये त्याला टीप मारून घेते आहे. तुम्ही बघू शकता मी अस्तरच्या बाजूने टीप मारते आहे, कारण की हे आपल्याला उलटवायचं आहे आणि मी कॅनव्हासवरतीच नेक रेडी करून घेतलेला आहे. ब्लाऊजच्या सरळ बाजूने नाही करायचा, अस्तरच्या बाजूने करायचा आहे. आपण नेहमी सरळ बाजूने नेक करतो, पण काठाचा नेक करताना अस्तरच्या बाजूने करायचा. त्याला मी नॉचेस देऊन उलटून घेतला. हे बघा आपले काठाचा नेक रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याला पण मी व्यवस्थित प्रेस टीप मारून घेणार आतल्या बाजूने. प्रेस टीप मारून घेतलेली आहे. साईडने पण एक टीप मारून घेणार मी. आपला नेक रेडी आहे. आणि तुम्ही अशा प्रकारे वेगवेगळ्या कलरच्या वेगवेगळ्या याच्या लेस लावून डेकोरेट करू शकता. मी यामध्ये गोल्डन कलरची लेस लावून त्याला डेकोरेट करते आहे. अशा प्रकारे गोल शेपमध्ये मी लेस व्यवस्थित लावून घेतलेली आहे. आपला पैठणीचा बॅक नेक रेडी आहे. तुम्ही यात अजून छान प्रकारे डेकोरेट करू शकता. कसा वाटला तुम्ही हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.